बातमी जत मधून जत विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार गोपीचंद पडळकर समर्थकांनी लिंगायत धर्मगुरूवर हल्ला करत जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप करीत समाज बांधवांनी आज उमदी पोलीस ठाण्यात निवेदन देत गुन्हा दाखल करून कारवाई करावी अशी मागणी केली उमेदवार गोपीचंद पडळकर व त्यांचे समर्थक दिनांक अकरा अकरा चोवीस रोजी प्रचार सभेच्या दरम्यान उदय सामंत यांच्या प्रचार सभे सभेदरम्यान लाईव्ह प्रक्षेपणावर लिंगायत समाजास शिवीगाळ करणे निंदनीय भाषेत तुम्ही काय आमदार होऊ शकताय तुम्ही दुकानात सांभाळ संबाल सांभाळत बसा असं आक्षेपार्ह विधान केलेलं आहे तरी पण मी सर्व तालुक्यातील समाज बांधवांना आव्हान करतो की त्या भाजप उमेदवारांना वा त्यांच्या समर्थकांना त्यांचा जागा जागा दाखवून देणं आवश्यक आहे लिंगायत समाज शांतीनं जीवन जगत असताना समाजाबरोबर मिळून मिसळून राहत असताना काही समाजकंटक लोक व त्यांचे पाठराख्यांनी त्यांचं निंदा करणे अवमान करणे असे उद्योग चालवलेले आहे आम्ही कायद्याकडे आज रक्षण मागण्यासाठी आलेले आहोत की त्या लोकांच्यावर कारवाई व्हावी सदर कायदा कायदेशीर कारवाई जा, न झाल्यास सर्व समाज बांधवांना आम्ही आव्हान करतो त्या लोकांना येणाऱ्या निवडणुकीत त्यांचा जागा दाखवून द्यावे मध्ये चकमरी महाराजचे मठाधीश यांच्यावर जे त्यांच्यावर त्यांच्या गाडीनं ओरट्या करणं त्यांना भीती दाखवणं आणि त्यांच्या मारण करणं फक्त मठाचे मठाधीशांनी माटा ककमरी मठातून उमदीकडे येत असताना त्यांनी कुठेही राजकीय पक्षाचा प्रचार करत नसताना देखील फक्त तुम्ही लिंगायत समाजाचा प्रचार करताय तुम्ही आमच्या भाजपच्या विरोधात प्रचार करताय असं त्यांच्यावर एक आक्षेप घेत ह्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर जे हल्ला करण्याचा प्रयत्न करत आहे ते खूप निंदनीय आहे असे जर एखादा धर्मगुरूला त्या मठाधी सर्व जाती धर्माचा एक गुरु आहे सर्व जाती धर्म त्यांना मानतात असं नाही की एका पक्षाचं एका धर्माचं असे नाही आहे सर्व पक्षाचे असताना देखील त्यांच्यावर असं पद्धतीने करणं चुकीचं आहे तरी त्यासाठी आम्ही सर्व लिंगायत समाज आणि आनी, सर्व उमदीकरांनी आम्ही त्यांच्यावर संरक्षण व्हावं आमच्या समाजावरती संरक्षण व्हावं म्हणून आम्ही इथं उमदी पोलीस स्टेशनला आज निवेदन दिलेलं आहे चंद पडळकर यांचं समर्थक जिफोंडा यांनी अकमारीचे मठाधीश अभिनव गुरलींग जंगम महाराजांचा गाडी अडवून त्यांच्यावर हल्ला करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे एकंदरीत ही लोकशाहीचा हत्या आहे निवडणूक हे सर सग सर्व जाती धर्माची लोकांना निवडणूक प्रचार करणे किंवा निवडणूकमध्ये भाग घेणं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधानिक अधिकार दिलेला आहे त्यामुळं कोणालाही अडवण्याचा किंवा कोणालाही बंधनकारक ठरवणं हे चुकीचं आहे लक्ष्मण जकोंड ही, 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 ही तालुक्यातील एकच गोष्ट नाही एक वर्षापाठी मुग एका पत्रकारांवर सुद्धा त्यांचं ही झालं यामुळं त्या व्यक्तीला एक समाज विद्रोह करणारा जो व्यक्ती लक्ष्मण जकोंड आहे त्यांचा ताबडतोब बंदोबस्त करावा आणि शांती आणि गुणगोविंदाने राहणाऱ्या सर्व समाजांना संरक्षण द्यावा एवढं विनंती करतो की महाराज आपापल्या म्हणजे मठांचे भेटी देत असताना जो जत तालुक्यातील भाजपच्या गटानं त्यांचा जो अपमान केलेला आहे त्याच्या निषेधार्थ म्हणून आमच्या सर्वांच्या भावना दुखावलेले समाज सुखरूप राहावा आणि आचार विचार संस्कार संस्कृती त्याचं जतन करणाऱ्या जतन करायचं शिक्षण देणाऱ्या धर्मगुरूवरती अशा प्रकारचं हल्ला करणे किंवा त्यांचा अपमान करणे हे निषेधार्थ आहे म्हणून आम्ही सर्व उमदेकरांच्या वतीनं त्याचा जाहीर निषेध करतो विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं जे भाजपचे उमेदवार गोपीचंद फडळकर यांच्या सम समर्थकाने जो नंगा चालवलेला आहे सुद्धा विलासराव जगताप साहेबावर सुद्धा काल कालमारी मठाचे मठाधिपती रायलिंगेश्वर महाराज मठ त्यांनासुद्धा त्यांच्यावर भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न केला त्याचा त्यांनी त्यांचा अवकातीमध्ये राहिलं पाहिजे मला एवढंच गोपीचंद पळकर साहेबांना सांगायचं आहे तुमच्या कार्यकर्त्यांना आवरा अन्यथा आम्हीसुद्धा काही कमी नाही आम्हीसुद्धा रस्त्यावर उतरू आणि तो लक्ष्मण जगवण जो आहे न का ठेका घेतला आहे का जो लिंगाय समाजाचा असूनसुद्धा लिंगाय समाजावर त्याच्या विरोधात महाराजावर आरोप करतोय त्याचा निषेध करतो आणि सुद्धा त्याच्या अवकातीमध्ये राहिलं पाहिजे पूर्वी मला सुद्धा त्याने एकदा फोन केला मी त्याला त्याचं उत्तर दिलेलं आहे तू काय गुंड झालास का कोण कुणाला कमी नाही येणाऱ्या काळामध्ये मला सर्व लिंगायत समाज व सर्व समाजाच्या लोकांना हे जातीवाद करणाऱ्याला माझं एक आव्हान आहे त्यांची जागा त्यांना जाकून देण्याची ही वेळ आहे म्हणून हे आता आपण त्या ह्याच्याशी ठाम राहून त्यांच्यावर आपण त्यांचा काडीमोड करावा असं मी सगळ्यांना विनंती